एक कप बेसन घेतलेला आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, लाल तिखट घातले, हळद घातली, थोडेसे जिरे घातलेत आणि एक चमचा तेल घातलेला आहे. खूप सारं बारीक कट केलेला पत्ताकोबी घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण जे आहे ना ते थोडं थोडं पाणी करून त्याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता थोडं थोडंच पाणी घालायचं, म्हणजे त्याच्यामध्ये लम्स जे आहेत ना ते बनत नाहीत. आपल्याला जसं लागेल ना तसं पाणी आपल्याला नंतर त्याच्यामध्ये ॲड करता येतं, पण खूप जास्त पातळ झालं ना तर त्याच्यामध्ये लम्स पण बनतात आणि ते जे बॅटर आहे ना तर ते खूपच पातळ होऊन जातं. त्याच्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे हे बॅटर जे आहे ना तर ते मस्तपैकी बनवून घ्यायचं आहे. बॅटर छान असं बनलं ना तर त्याच्यानंतर आपण जे पत्ताकोबी कट करून घेतलेला आहे ना तो सर्व पत्ताकोबी याच्यामध्ये मिश्र करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ॲड करून मग छान असं मिश्रण करून घ्यायचं आहे. छान असं हे जे बॅटर आहे ना तर ते बनवून तयार झालेलं आहे. लगेच तेल गरम करून घ्यायचं आणि तुम्हाला हवे त्या आकारामध्ये याच्यामध्ये पकोडे जे आहेत ना तर ते टाकून तळून घ्यायचे आहेत. तर कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला छान असे तळायचे आहेत. मध्यम गॅसवरच तळायचे. हे तळण्यासाठी जास्त काही तेलाची आवश्यकता पण लागत नाही आणि खूप जास्त वेळ पण घेत नाही, पटपट तळून तयार होतात. तर तुम्हाला काय करायचं ना थोडंसं आलटीपलटी आलटीपलटी होईपर्यंत कुरकुरीत असे हे जे पत्ताकोबीचे पकोडे जे आहेत ना तर ते तळून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर किंवा मग बटर पेपरवर काढून घ्यायचे आहेत. आणि गरमागरम हे पकोडे जे आहेत ना पत्ताकोबीचे ते तुम्हाला सॉससोबत किंवा मग तळलेल्या मिरचीसोबत खायचे आहेत. अतिशय उत्तम असे लागतात हे पत्ताकोबीचे पकोडे. तुम्हाला जर मंचुरियन खायला आवडत असेल ना तुम्ही हे पत्ताकोबीचे पकोडे खाल्ले ना तर तुम्हाला नेहमीच पुन्हा पुन्हा बनवण्याची इच्छा होईल आणि तुम्ही नेहमी नेहमी हे पकोडे बनवून खाल. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशा प्रकारची ही रेसिपी होती पत्ताकोबीच्या पकोड्याची. कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला अशाच प्रकारचे रेसिपी व्हिडिओ पाहायचे असतील तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. हे होता पत्ताकोबीच्या पकोड्याचा रेसिपी व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप खूप आभार. कुरकुरीत.